लग्नाच्या दिवशी दारातली केळीची पानं सुकलेली. मोजके पाहुणे घरात. सत्यनारायणाची पूजा संपते. नवरी भरजरी साडीतून अवघडत उभी राहते आणि अचानक नवरा समोर येतो. "आजपासून साडीत अवघडायचं नाही. हा पंजाबी ड्रेस घे आणि ही पुस्तकं घे. 2 वर्षात तुला पीएसआय व्हायचं आहे." हनीमून विसरून तिला अभ्यासात बसवणारा हा नवरा जयदीप पिसाळ-देशमुख. स्वतः दोनदा एमपीएससी पास झाले, पण गावाची सेवा करायची म्हणून पोस्ट नाकारली. व्यवसाय उभारला, सरपंच झाले. सिमेंटचे रस्ते, बंधारे, पाणी फाउंडेशन, गाव बदलून टाकलं. तरी लोकांनी हेटाळणी केली. पण जयदीपराव ढळले नाहीत. कल्याणीच्या वडिलांना त्यांनी एकच शब्द दिला, "तुमच्या पोरीला 2 वर्षात पीएसआय करतो." आणि तो शब्द पाळला. कल्याणी पीएसआय झाली. जयदीपरावांचं साधं सांगणं, सगळं मिळालं, आता फक्त युनिफॉर्ममधल्या बायकोला एकदा सॅल्यूट मारायचं. आज कल्याणीचा वाढदिवस. ड्युटीवर जाणाऱ्या बायकोला जयदीपराव अभिमानाने सोडून आले. वाढदिवशी सेवा करायला भाग्य लागते, ते म्हणत. खरंच अशा माणसांच्या पायावर डोकं ठेवावंसं वाटतं. पोस्ट Navnath Sakunde.